लक्ष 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 लक्ष.
डोंगरगावचे युवा सरपंच संदीप नांगरे यांचा वाढदिवस साजरा. नाशिक जिल्ह्यातील निफाड तालुक्यातील डोंगरगावचे युवा सरपंच संदीप भाऊ नांगरे यांचा वाढदिवस देवकी लॉन्स, विंचूर येथे मोठ्या उत्साहात पार पडला. डोंगरगावच्या विकासासाठी सदैव प्रयत्नशील असलेल्या सरपंच संदीप भाऊ नांगरे यांच्या प्रत्येकाला आपलंसं करण्याच्या वृत्तीमुळे आणि सर्वांच्याच सुखदुःखात नेहमी आपला खारीचा वाटा उचलणाऱ्या सरपंच संदीप नांगरे यांच्या वाढदिवसानिमित्त जिल्हा परिषद माजी अध्यक्ष पंढरीनाथ थोरे, लासलगाव कृषी उत्पन्न बाजार समितीचे उपसभापती गणेश डोमाडे, इफको संचालक साधनाताई जाधव, जिल्हा परिषदचे माजी सदस्य डी के नाना जगताप, मधु सांगडे, अर्जुन नाना पगारे व राजकीय, सामाजिक, शैक्षणिक क्षेत्रातील मान्यवर व पदाधिकारी, कार्यकर्ते, मित्रपरिवार, सहकारी विभागातील नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. नांदगाव विधानसभा मतदारसंघाचे विद्यमान आमदार सुहास अण्णा कांदे हे उपस्थित नसल्याने सरपंच संदीप नांगरे यांनी खंत व्यक्त केली. या प्रसंगी सरपंच संदीप नांगरे यांना उपस्थित सर्वांनीच वाढदिवसानिमित्त उदंड आयुष्याच्या शुभेच्छा दिल्या.
आज आपण ज्यांचा अभिष्ट चिंतनानिमित्त इथे जमलो असे आपले सर्वांचे लाडके संदीप भाऊ. सांगितलं की संदीप भाऊ कोण आहेत, कसे आहेत. आमच्या देवास ग्रुपमधले एक आदर्श नेतृत्व म्हणणार म्हटलं तरी वावं ठर आणि खंदे समर्थक म्हणून त्यांची ख्याती आहे. ते फक्त निफाड तालुक्यातच नाही तर आमच्या सिन्नर तालुक्यात देखील संदीप भाऊंची प्रचंड ख्याती आहे. आणि संदीप भाऊंचा जे संदीप भाऊंची कार्यकर्ता जोपासण्याची जी पद्धत आहे, खरं तर ती अण्णा.
आमचे बंधू संदीप भाऊ नांगरे आज यांचा वाढदिवस. या वाढदिवसानिमित्त जमलेले सर्व मित्र परिवार, सर्व बांधव, संदीप भाऊविषयी बोलायचं तर खूप काही बोलण्यासारखं आहे, कारण की संदीप भाऊ हा सर्व जाती धर्माच्या लोकांना सोबत घेऊन चालणारा माणूस आहे. अवघ्या गोरगरिबांसाठी रात्रंदिवस झटणारा माणूस आहे. मी महाकारुणिक तथागत गौतम बुद्ध चरणी प्रार्थना करतो, भाऊला दीर्घायुष्य लाभो, त्यांच्या मनातल्या सर्व आशा, जेवढ्या काही मनोकामना असतील ते पूर्ण हो. व माझ्या Republican Party of India Athawale गट नाशिक शहराच्या वतीने, माझ्या पगारी परिवाराच्या वतीने भाऊंना वाढदिवसाच्या मंगलमय शुभेच्छा. जय भीम, जय शिवराय.
व्यासपीठावर मान्यवर आणि संदीप भाऊवर प्रेम करणारे सर्व समोर उपस्थित असलेले मान्यवर बंधू आणि भगिनी, किती बोललं तरी वेळ कमीच पडेल. सरपंच पदापासून वेगवेगळ्या पदावरती संदीप भाऊ काम करताय. समाजासाठी कोणाच्याही सुखदुःखामध्ये धावून जाण्यासाठी संदीप अहोरात्र तयार असतात. आता ताईंनी सांगितल्याप्रमाणे आलेल्या संधी ही प्रत्येक वेळेला संधी येत नाही. संदीप भाऊ आलेल्या संधीचं सोनं केलं पाहिजे. एवढा परिवार, कार्यकर्ते आणि नेते तुमच्या पाठीशी उभे आहेत. एवढी उपस्थिती, मला भाऊंचा दुपारी बारा वाजता फोन आला आणि मी थोडे कारणभूत मला बाजूला ठेवून लगेच निघालो. म्हटलं भाऊंच्या वाढदिवसाला आपण पोहोचलं पाहिजे. मी उपस्थित सर्व मान्यवरांच्या वतीने संदीप भाऊला लाख लाख शुभेच्छा देतो, थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
स्टेजवर ज्यांच्या या अतिशय आतुरतेनं वाढदिवसाची आपण या ठिकाणी अपेक्षा करून त्यांना शुभेच्छा देण्यासाठी आपण सर्वजण उपस्थित झालात. प्रथमतः आपणाचे मी सर्वांचे सहर्ष असे स्वागत करतो. सन्माननीय व्यासपीठ व सन्माननीय त्यांचे सर्व हितचिंतक कार्यकर्ते, सामाजिक सहकारी, तरुण युवा त्यांनाही या ठिकाणी मी अतिशय धन्यवाद देतो. आणि मी आपल्या निफाड तालुका वारकरी महामंडळ डोंगरगाव ग्रामस्थ यांच्या वतीने मी संदीप भाऊंना अतिशय अशा भरभरून शुभेच्छा देतो का त्यांच्या हातून या पुढेही अतिशय चांगले महान असे कार्य हो आणि त्यांना दीर्घायुष्य लाभो ही आपल्या मी सर्व ग्रामस्थांच्या वतीने व गीता भजनी मंडळ डोंगरगाव यांच्या वतीने मी भाऊंना अशा शुभेच्छा देतो. धन्यवाद, धन्यवाद.
म्हणजे हा आनंदाचा दिवस.
या दिवशी डोंगरगावचे सरपंच संदीप भाऊ यांचा जन्मदिवस. या जन्मदिवसाच्या निमित्ताने या ठिकाणी उपस्थित संदीप भाऊंचे सर्व मित्रपरिवार, ग्रामस्थ व डोंगरगाव मित्र परिसरातील सर्व मान्यवर या ठिकाणी उपस्थित झाला. प्रथमतः मी सर्वांचे आभार मानतो, धन्यवाद देतो. तसं बघितलं संदीप भाऊंचा परिचय, परंतु एक थोडासा अनुभव सांगायला काही हरकत नाही. या व्यक्तीचं नाव ऐकताना बरंच काही खूप ऐकलं होतं, परंतु म्हणतात ना का ज्या वेळेस आपल्याला त्या व्यक्तीच्या जवळून अनुभव येतो, कामकाजामध्ये त्यांची कामकाजाची पद्धत, गावचे सरपंच भूषवत असताना त्या गावचा विकास, परिसराचा विकास आणि असंख्य गोरगरीब जनतेला, सामान्य जनतेला येणाऱ्या अडीअडचणी याच्यावर मात करून प्रत्येकाचे प्रश्न सोडवणे याचा खूप मोठा अनुभव.
आज दोन जानेवारी म्हणजे नवीन वर्ष लागलं आणि त्याचा हा दुसरा दिवस आणि सर्वांच्या आणि आपल्या सर्व परिसराच्या आनंदाचा आजचा दिवस. या डोंगरगावचंच नव्हे किंवा या विंचूर पंचक्रोशीतच नव्हे तर या निफाड तालुक्याचं भूषण आदरणीय संदीप भाऊ नागरे यांचा आज जन्मदिवस. मी प्रथम आमच्या बोकडदरेच्या वतीनं, आमचे लक्ष ग्रामपंचायतीच्या वतीनं या कर्तबगार आणि पहाडासारख्या उंच व्यक्तिमत्वाला मी वाढदिवसाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा व्यक्त करतो. खरं जर इथं पाहिलं तर आज या स्टेजवर आपल्या सर्वांचे लाडके नेते, जिल्हा परिषदेचे माजी अध्यक्ष माननीय पंढरीनाथजी थोरे साहेब, इफको ह्या संस्थेच्या आदरणीय साधनाताई जाधव, संचालिका साधनाताई जाधव, त्याच्यानंतर आमचे मास लासलगाव कृषी उत्पन्न बाजार समितीचे उपसभापती श्री गणेश डोमाडे, आमचे मित्र ॲडव्होकेट क्षीरसागर, क्रांतीवीर वसंतराव नारायणराव नाईक शिक्षण संस्थेचे संचालक फुलझारी नाना काळे, शेवाळे साहेब, माननीय विलास भाऊ गोरे, सोमनाथ भाऊ नागरे, सोमनाथ भाऊ सानप, सर्वच आणि ह्या गावचे सरपंच विष्णुनगरचे आणि सर्वच तोलामोलाचे मान्यवर इथं उपस्थित राहिलेले आहे. तसं जर बघितलं तर अत्यंत धावपळीचा दिवस आणि अत्यंत कमी वेळामध्ये हा हॉल इथं जो भरलाय त्याला कारण म्हणजे सागर बापू वाघ आणि हे सर्व त्यांचं मित्रमंडळ, मग कांतीलाल नागरे असतील, संपतराव नागरे असतील आणि समस्त डोंगरगावकर आणि या पंचक्रोशीतले. माझी तर अशी विनंती राहिली या निमित्ताने की कोणाच्या
सर्वांच्या लक्षात राहील, दोन जानेवारी म्हणजे संदीप.
भाऊचा वाढदिवस. पुढच्या वेळेस तुम्हाला निमंत्रण द्यायची काही गरज पडणार नाही. संदीप भाऊच्या आपले सर्वांचे युवा नेतृत्व संदीप भाऊ यांच्या या वाढदिवसाच्या कार्यक्रमाला उपस्थित असणारे सर्व सन्माननीय व्यासपीठ, संदीप भाऊवर प्रेम करणारे सर्व बंधूंनो, भावांनो, भगिनींनो, मातांनो, तरुण मित्रांनो, खऱ्या अर्थाने ही शेवटी वाढदिवसाच्या निमित्ताने आपण सर्व एकत्र येतो. प्रत्येकाचे संदीप भावांबद्दल जे काही अभिप्राय आहेत हे अभिप्राय आपल्याला सगळ्यांना कळत असतात. निश्चितपणे संदीप भाऊंनी आतापर्यंत काही जे काही काम केलेलं आहे, खूप चांगलं काम केलेलं आहे. काहींच्या मनामध्ये ते रुजणार आहे, काहींच्या मनामध्ये न पटणार आहे, असे बी काही असतात. परंतु मी नेहमी संदीप भाऊंना सांगत असते की आपण काम करीत राहायचं, चांगलं काम करीत राहायचं आणि निश्चितपणे त्याची पावती ही जनता देत असते आणि देत राहते. मी बऱ्याच वेळा त्याला सांगत असतो, चांगलं काम करीत राहायचं. असं काम करायचं की प्रत्येकाच्या हृदयामध्ये आपल्या त्या कामाचा ठसा आपण त्या ठिकाणी तिथे पर्यंत पोहोचला पाहिजे. निश्चितपणे जनता आपल्या पाठीशी राहील. त्यासाठी कोण काम केलं तर निश्चितपणे काम करीत राहायचं. त्याला जाहिरातबाजी काही करायची गरज पडत नाही निश्चितपणे. शेवटी लोकांच्या मनामध्ये, हृदयामध्ये आपण ज्यावेळेस पोहोचतो कामाच्या माध्यमातून, समाजकारणाच्या माध्यमातून, प्रत्येक गोष्टीमध्ये राजकारण हा विषय, राजकारण हा वीस टक्के केला पाहिजे, पण समाजकारण हे ऐंशी टक्के केलं पाहिजे. आणि समाजकारणामध्ये करताना कोणाच्या अडचणी असेल, सुखदुःखामध्ये असेल, या सर्व गोष्टी आपण त्या ठिकाणी सोडवल्या पाहिजेत, केल्या पाहिजे असा मला विश्वास आहे. आणि निश्चितपणे संदीप भाऊला या पुढील वाटचालीसाठी त्यांचं भावी आयुष्य सुखाचं, समृद्धीचं भरभराटीत जाऊ, त्यांना दीर्घ आयुष्य लाभू, त्यांना आयु आरोग्य हातून समाजाची, आपल्या सर्वांची सेवा करू आणि निश्चितपणे हा असंच आतापर्यंत जे काही काम करीत राहिला यापुढे तुम्ही करीत राहावा. आणि मी आपल्या
सर्वांना नमस्कार. आज या अभिष्टचिंतन सोहळ्यासाठी व्यासपीठावर उपस्थित असलेले माझे मार्गदर्शक आणि लासलगाव कृषी उत्पन्न बाजार समितीचे ज्येष्ठ संचालक आदरणीय पंढरी मामा थोबे, त्याचप्रमाणे कोपरदऱ्याचे आमचे बंधू चंदूभाऊ सांगळे, त्याचप्रमाणे आमच्या व्ही एन नाईक संस्थेचे ज्येष्ठ संचालक पुंजा नाना, कृषी उत्पन्न बाजार समितीचे उपाध्यक्ष आदरणीय गणेश भाऊ डोमाडे, त्याचप्रमाणे व्यासपीठावर सर्वच मान्यवर उपस्थित आहेत. आमचे सरपंच सचिन भाऊ, मी व्यासपीठावरील सर्वांची वेळ झालेली असल्या कारणाने माफी मागते. आणि आज संदीप भाऊच्या या अभिष्टचिंतन सोहळ्यासाठी उपस्थित असलेले त्यांचा सर्व मित्रपरिवार, आप्तेष्ट नातेवाईक, सामाजिक राजकीय क्षेत्रातील सर्व कार्यकर्ते, आणि पत्रकार बंधू आणि सगळेच जण आज या ठिकाणी आपण उपस्थित झालेलो आहोत. खरं म्हणजे संदीप भाऊ हा तुमचा आमचा सगळ्यांचाच लाडका भाऊ आहे आणि त्यामुळे ही इतकी उपस्थिती असणं स्वाभाविक आहे. असं म्हणतात की जी आपल्यापेक्षा मोठी माणसं असतात ती जेव्हा आपल्याला ओळखतात त्यावेळेला आपलं जे कर्तृत्व असतं आणि आपल्यापेक्षा लहान असणारी माणसं जेव्हा आपल्याला ओळखतात ती आपली लोकप्रियता असते. परंतु या लाडक्या भावाच्या बाबतीमध्ये आपण सगळेजण बघतो आहोत की अतिशय मान्यवर मंडळी सुद्धा आणि अतिशय छोटी मंडळी सुद्धा त्याला आशीर्वाद देण्यासाठी, त्याला शुभेच्छा देण्यासाठी या ठिकाणी उपस्थित आहेत. मी आपणा सर्वांच्या वतीने संदीप भाऊला वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा देते आणि त्याला त्याच्या पुढच्या भावी आयुष्यासाठी, खरं म्हणजे तो समाजकारण करतो, मला सामाजिक कार्यकर्ता तो जास्त वाटतो, राजकीय कार्यकर्ता कमी वाटतो, पण तरी देखील राजकारण केल्याशिवाय समाजकारण करता येत नाही असा एक ट्रेंड निर्माण झालेला आहे आणि म्हणून त्याला त्याच्या पुढच्या राजकीय भविष्यासाठी सुद्धा आपण सगळ्यांनी शुभेच्छा आणि आशीर्वाद देणं अतिशय आवश्यक आहे. खरं म्हणजे मी संयोजकांना या ठिकाणी मनापासून धन्यवाद देते की हा कार्यक्रम त्यांनी विंचूरला ठेवला. कारण असं असतं, जेव्हा आपण आपल्या गावाच्या बाहेर जातो आणि गावाच्या बाहेरचे लोक जेव्हा आपल्याला मान्यता देतात तेव्हा तेव्हाच आपलं नेतृत्व सिद्ध होतं, असा एक प्रकारचा विषय आहे. आणि म्हणून डोंगरगाव इतकाच विंचूरचा देखील संदीप लोकप्रिय आहे आणि म्हणून आज त्या निमित्तानं त्याच्या नेतृत्वावरती शिक्कामोर्तब झालेला आहे आणि संदीपला पुढच्या आयुष्यामध्ये अनेक संधी मिळतील, त्या संधीचं तो सोनं करील अशी मला आशा आणि अपेक्षा आहे. आपण सर्वजण या कार्यक्रमासाठी उपस्थित झालात, मोठ्या संख्येने उपस्थित झालात. संदीपचा विशेष म्हणजे खरं म्हणजे महिलांना सगळ्यांनी खुर्च्या द्यायला पाहिजे होत्या, पण आपल्याकडे अजून ती पद्धत नाहीये. सगळ्या महिला खाली बसलेल्या आहेत आणि सगळे पुरुष मंडळी व्यासपीठावर, व्यासपीठाच्या समोर बसलेले आहेत, तर ते योग्य नाही. मामा, तुम्ही या गोष्टीची नोंद घेतली पाहिजे. हा, तर या लाडक्या बहिणी ज्या आहेत ना भाऊ, त्यांना पहिल्यांदा खुर्च्यांवर बसवलं पाहिजे. तर असं पुढच्या वेळेस कुठल्याही कार्यक्रमाला जाताना सगळ्यांनी लक्षात ठेवायचं की बाजूच्या ज्या खुर्च्या आहेत त्या दोन तीन रांगा महिलांसाठी त्यांनी सोडल्या पाहिजे. म्हणजे खऱ्या अर्थाने मला असं वाटतं लाडकी बहीण जी आहे तिचं जे कर्तृत्व आहे ते सिद्ध होईल. तर आज या निमित्ताने मी पुन्हा एकदा संदीपला खूप खूप शुभेच्छा देते, आशीर्वाद देते. त्याचं पुढचं भावी आयुष्य राजकीय सामाजिक क्षेत्रामध्ये तो असाच चमकत राहो आणि आपल्या सगळ्यांना त्याच्याकडून सेवा करण्याची संधी मिळो अशी मी अपेक्षा व्यक्त करते आणि सांगते की संदीप भाऊ, जिंदगी की असली उड़ान अभी बाकी है, जिंदगी की असली उड़ान अभी बाकी है, अपने इरादों का इम्तिहान अभी बाकी है, अभी तो नापी है मुट्ठी भर जमीन आपने, अभी तो नापी है मुट्ठी भर जमीन आपने, सारा आसमान अभी बाकी है, सारा आसमान अभी बाकी है. धन्यवाद.
बंधू संदीपभाऊ नागरे यांचा अभिष्टचिंतन सोहळा आज या ठिकाणी संपन्न होत आहे. त्यानिमित्ताने उपस्थित सर्व परिसरातील सर्व तरुण, सर्व राजकीय क्षेत्रातील, सामाजिक सगळ्या क्षेत्रातील या ठिकाणी सर्वांनी उपस्थित देऊन संदीप भाऊंना वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा दिल्या. त्याचबरोबर या ठिकाणी मोठ्या संख्येने जी तरुणाई जमा झालेली, हे संदीप भाऊचं काम आहे. त्यांनी जे काम केलेले आजपर्यंत कमी वेळामध्ये, कमी दिवसामध्ये एक गो डोंगरगावचे तरुण तडफदार सरपंच म्हणून त्यांची या परिसरामध्ये एक चांगली ओळख आहे आणि यांचं काम असंच पुढं जोराने चालू राहो. त्यांना या ठिकाणी मी आई रेणुका मातेचे कृपेने त्यांना आशीर्वाद, रेणुका मातेच्या आशीर्वादाने त्यांना हे काम पुढं चांगलं करण्यात यावं, त्यांच्या हातून चांगलं काम घडावं आणि आमच्या सर्वांच्या या ठिकाणी शुभेच्छा असतील. या ठिकाणी मी त्यांना परत एकदा त्यांच्या अभिष्ट चिंतनानिमित्त त्यांना वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा देतो. थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
डोंगरगावचे सरपंच आमचे मित्र संदीप भाऊ नागरे यांचा वाढदिवस आणि आजच्या या वाढदिवसानिमित्त इथं जमलेले सर्व मान्यवर आणि संदीप भाऊ संपतराव आणि सर्व सन्मान्य किशोरभाऊ जेवगाले, संतोषभाऊ कांगणे आणि सर्व सन्माननीय संदीप भाऊचा आज वाढदिवस आहे आणि संदीप भाऊ हे डोंगरगावचे सरपंच आहे आणि डोंगरगावचे सरपंच इथपर्यंत न राहता संदीप भाऊला पुढील मी राजकीय वाटचालीसाठी खूप खूप शुभेच्छा देतो आणि माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
या ठिकाणी आमचे मोठे बंधू संदीप भाऊ नागरे यांचा अभिष्ट चिंतन सोहळा या ठिकाणी मोठ्या थाटामाटात उत्साह साजरा होत आहे. त्या अ, अभिष्ट चिंतन सोहळ्यासाठी खूप जेवढं लोकांचं प्रेम होतं ते सर्वजण इथे सोशल मीडियाच्या माध्यमातून असेल, फोनच्या कॉलच्या माध्यमातून असेल, सर्वजण इथे आवर्जून उपस्थित राहिले आणि संदीप भाऊंना शुभ आशीर्वाद देऊन भावी वाटचालीस अ, भरभरून अशा शुभेच्छा दिल्या. त्यासाठी मी सर्व आलेल्या मित्रपरिवारांचे, ज्येष्ठ मान्यवरांचे, सर्व क्षेत्रातील आलेल्या सर्व पदाधिकाऱ्यांचे या ठिकाणी अ, मनोगत माझं मनोगत व्यक्त करून मी त्यांना संदीप भाऊंना शुभेच्छा देतो आणि भावी वाटचालीस शुभेच्छा देतो. इथेच थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
या दिवशी संदीप भाऊंचा वाढदिवसाच्या निमित्तानं आपण सर्वजण या ठिकाणी जमला, त्याबद्दल सर्वांच्या आमच्या मित्रपरिवाराच्या वतीने संदीप भाऊंना आई तुळजाभवानी उदंड आयुष्य देवो अशीच ईश्वरचरणी प्रार्थना करतो, थांबतो.
वाढदिवसानिमित्तानं राजकीय क्षेत्रातील असतील, सर्व क्षेत्रातील लोक असतील, मला भरभरून शुभेच्छा दिल्या व माझ्यावर जे प्रेम करणारे लोक होते, माझ्या अपेक्षेनुसार जास्त लोक इथं उपस्थित राहून मला शुभ आशीर्वाद दिले आणि एकदम अतिशय कमी कालावधीमध्ये मला तर वाढदिवसाचं माझं नियोजन पण नव्हतं, पण सहकारीच्या संगतीने काल दुपारा नियोजन झाल्याच्या नंतर जी आज भरभरून जी गर्दी बघितली त्याच्यात मी भारावून गेलो आणि.
माझ्या वाढदिवसाची मला एकच खंत आहे का माझे आमदार, नांदगाव तालुक्याचे आमदार मान्य सोना सुहास अण्णा कांदे हे आज उपस्थित राहू शकले नाही, त्याबद्दल मी दिलगिरी व्यक्त करतो अण्णांच्याबद्दल. आणि असंच लोकांचं प्रेम माझ्यावर जडत राहो आणि अशाच या पद्धतीनं लोकांनी माझ्यावर प्रेम करावं आणि मला चांगल्या कामात याच्यात कशात असेल मला त्यांनी सहकार्य क मी त्यांना सहकार्य करावं व त्यांनी माझ्यासोबत राहावं, ही माझी विनंती.
वृत्तसंकलन विभाग, नाशिक, Laksh News, नाशिक.